नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मलिकवाड येथे विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी बौद्धगीत सादर करत डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले. गेल्या तीन दिवसांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आज सकाळी आठ वाजता माणगावहून आणलेल्या भीमज्योतीचे बसस्थानक परिसरातील भीमध्वजाजवळ जल्लोषी स्वागत करण्यात आले. त्यानंतर गावातील प्रमुख मार्गावरून भीमज्योतीचे सवाद्यसह स्वागत करण्यात आले. ज्योत ग्रामपंचायत जवळ ग्रामपंचायत कार्यालयाजवळ येताच ग्रामपंचायत प्रशासनाकडून मानवंदना देत स्वागत करण्यात आले. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर जय भीम युवक मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचावर आयोजित जयंती कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे यांच्या हस्ते तर उपाध्यक्ष संभाजी पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच मिरवणूक प्रतिमेचे पूजन सहकार नेते ए डी इंगळे, ग्रामपंचायत सदस्य दिलावर नदाफ यांनी तर सी बी कोरे कारखान्याचे संचालक अण्णासाहेब इंगळे यांनी श्रीफळ वाढवून चालना दिली. त्यानंतर समस्त बौद्ध बांधवांकडून बौद्धगीत सादर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना ग्रामपंचायत उपाध्यक्ष संभाजी पाटील म्हणाले, डॉक्टर आंबेडकरांनी दिलेली शिकवण, सामाजिक समता आणि संविधान निर्मितीतील त्यांचे योगदान भरीव आहे. त्यांच्या विचारसरणी अंगीकारून उत्कृष्ट समाज निर्मितीसाठी युवकांनी पुढाकार घ्यावा. दिलीप कांबळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनचरित्राचा आढावा घेत बाबासाहेबांनी देशाला दिलेल्या देणगीची आठवण करून दिली. यावेळी सी बी कोरे कारखान्याचे संचालक अण्णासाहेब इंगळे यांनीही मनोगत व्यक्त केले. दरम्यान जयंतीनिमित्त महिलांसाठी घेण्यात आलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमाचे बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमास ग्रामपंचायत अध्यक्षा अनिता इंगळे, संभाजी पाटील, सहकार नेते ए डी इंगळे, अण्णासाहेब इंगळे, सर्व ग्रामपंचायत सदस्य दिनकर गुडे, सुरेश माने, सुजित नडवी नडवीनमनी, बाळू गुडे, चंद्रकांत शिंदे, अप्पासो गुडे, काशीनाथ कांबळे, संभाजी शिंदे यांच्यासह ग्रामविकास अधिकारी, सेक्रेटरी, तलाठी शेवंताकुरी, बौद्ध बांधव, महिला, जय भीम युवक मंडळाचे कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
या आंबेडकर जय जयंतीनिमित्त लाख लाख शुभेच्छा.
आज जय भीम युवक मंडळातर्फे इथं वर्षाप्रमाणे आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. अ, काल रात्री अ, मंडळाचे कार्यकर्ते जाऊन म- मानगावहून ज्योत आणली, ज्योतीचं गावातून मिरवणूक झाली. तसेच अ, जो उत्साह हर्षोत्साह आहे हा असाच मिरवणुकीपर्यंत कायम राहू दे. मिरवणूक व्यवस्थितरित्या पार पाडा. सरांनी सांगितलं की सगळी जबाबदारी ही यंग जनरेशनच्या हाती दिलेली आहे आणि यंग जनरेशननं सुरुवातीपासून सांगितलं की ब- कट्ट्याचं, ध्वजकट्ट्याचं काम असू दे किंवा म, सगळी म्हणजे पोस्टर वगैरे लावणं, हे सुरुवात एक चार दिवस आधीच असाच उत्साह कडपर राहू दे. या जयंतीसाठी व्यासपीठावर उपस्थित ग्रामपंचायत अध्यक्षा सौ इंगळे वहिनी, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, तसेच अ, ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष विद्यमान सदस्य आदरणीय पुंडलिक खोत साहेब, ग्रामपंचायतीचे अ, माजी अध्यक्ष श्री अप्पासू नाईक साहेब, तसेच अ, मल्लिकार्जुन संस्थेचे संस्थापक आदरणीय इंगळे साहेब, तसेच ब P K S S K कारखान्याचे संचालक आदरणीय ए इंगळे साहेब, तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवर आज या उपस्थितीत अ, जयंतीचं उपस्थित राहिल्याबद्दल मी मंडळाच्या तर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. जेवढं बाबासाहेब.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.